Good morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे गणेश चतुर्थी, बाप्पा आलेले आहेत. सो गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी घरी गेलेले नाही आहे, कॉलेजमध्येच आहे, कारण आम्हाला आज एकच दिवस सुट्टी होती. मग म्हटलं एका दिवसासाठी कुठं घरी जायचं आणि परत लगेच माघारी यायला लागलं असतं, कारण लेक्चर्स आहेत, कॉलेज आहे. त्याच्यामुळं मग मी इथंच थांबले आहे, कारण आमच्या कॉलेजमध्ये पण गणपती बसवतात. सो मी तुम्हाला आज आमच्या कॉलेजमध्ये कसा गणपती बसवतात ते म्हणजे सांगते. आणि आमच्या रूममध्ये पण माझी फ्रेंड आहे, माझी रूममेट आहे, तिनं खूप छान गणपती बसवला आहे. डेकोरेशन म्हणजे पूर्ण फुलांचं केलेलं ते खूप सुंदर दिसते, ते मी तुम्हाला दाखवते.
थांबा, थांब थांब थांब.
असू दे. पण तू काय करायली घरा?
कापूर जाळून नुसता व्हिडिओ करायचा म्हणजे आरती केल्यासारखं.
मग ते ते हे काढ की, हे नको ठेवू.
काय?
ते ते
अगं ते आत प्लॅस्टिकचं चिकट हे चिटकल त्याला, जळल ती. मग ते गुळाचं ठेवलं.
बरं बरं कर. पण त्यात कापूर कुठे आहे? ती तांदूळ आहेत ना?
हं?
तांदूळ आहेत का कापूर आहेत तसं?
तांदूळ.
अगं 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 बास, थांब थांब, थोडंसंच आहे, मला भीती वाटते.
आणि काय?
पूजा करते. तू अष्टगंध. तर आता आम्ही मस्त गणपतीची पूजा केलेली आहे आणि आरती पण केली आहे. आणि आता आम्ही जेवायला जाणार आहे. आणि कॉलेजचा गणपती कधी येणार आहे? 4 वाजता. सो 4 वाजता अजून परत आम्ही बाहेर जाणार आहे. सो मी तेव्हा तुम्हाला दाखवते कॉलेजच्या गणपतीचं आगमन. आम्ही आता जेवण करून आलो आहे आणि पाऊस यायला लागला आहे. गणपती येणार आहेत आणि पाऊस नाही येणार असं होऊ शकत नाही. ओके गाईज, तर आता ऑलमोस्ट 4 वाजलेले आहेत आणि आमच्या कॉलेजमध्ये बाप्पा आलेले आहेत. सो त्यांचं छान औक्षण वगैरे करायला मुली गेलेल्या आहेत आणि मी पण चालली आहे छान तयार होऊन. सो येस, चला बघूया. थांबा, आपण इथंच थांबू, इथंच थांबू की. कशाला जायचं ते बाहेर?
शपथ मस्त भारी वाटतंय. तो मोठा त्याच्यावर मोठा आहे.
अरे ती छोटा आहे.
बाई पोरांना घ्यायला लागते व्हिडिओ. जाऊ दे, बोलत नाही मी, व्हिडिओ चालते. व्हिडिओ का आवडतो? घेत असतात पैसे. नाही घेत.
कोणी माघारी आले का? कुठे जात नाहीत का?
जातील की इकडून जातील.
गणपती.
चल जाऊ. थांबा, एक ना. गणपती दाखव.
मी तर नॉर्मल कॅमेरा म्हणून काढलंच नाही काय.
प्राची, गंध लावला मी आणि हातच लाल करून घेतला.
तू तू पाय नाही पडायचं, पड की. तर आता आम्ही डबल बाप्पाचं दर्शन घेऊन आलेलो आहे, कारण विद्या सकाळी माझ्यासोबत आली नव्हती. मग आता तिला दर्शन घ्यायचं होतं. मग आम्ही अजून एकदा आलो होतो. आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि मग आम्ही दर्शन घ्यायला गेलो. आणि आता 7 वाजता बाप्पाची आरती आहे. सो आम्ही डायरेक्टली इथूनच जाणार आहे. आता आम्ही रूमवर वगैरे काही जाणार नाही. आणि खूप छान मस्त वारं सुटले आणि मी छान बसलो आहे. सो त्याच्यानंतर आम्ही छान बाप्पाच्या आरतीला गेलो. 7 वाजत आले होते आणि तिथे रांगोळी पण काढायची होती. सो छान रांगोळी पण काढली आणि खूप छान पाऊस येत होता आणि खूप छान वाटत होतं तिथं. पाऊस पडत होता, आरती चालू झाली नव्हती आणि मुलांची अशी पावसात मस्ती चालू होती. त्याच्यानंतर जरा वेळाने सगळेजण आले आरतीसाठी आणि आम्ही तर मागंच उभा राहिलो होतो, कारण मला सगळ्यांना कॅप्चर करायचं होतं. सो येस, आम्ही मागं थांबलेलो आणि बाप्पा इथून पण खूप छान दिसत होते. आम्ही सगळ्यात लास्ट सगळ्यांना कॅप्चर करायला. अजून चालू झाली नाही आरती म्हणून थांबलो.
प्राध्यापक निकम सर आणि कुटुंबियांच्या वतीनं आज या ठिकाणी गणपती बाप्पाची विधिवत प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न होते. नमः ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी रेखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बाप्पा मंगलमूर्ती. सर्वांनी हात जोडायचे.
सो असा होता आजचा माझा दिवस. फायनली आम्ही आलो आहे आता रूममध्ये, जेवण करून छान आरती वगैरे झाली. मेसमधल्या गणपतीच्या आरतीला नव्हतो आम्ही, कारण आम्ही तिकडल्याच आरतीला थांबलेलो खूप वेळ. सो तिथल्या गणपतीच्या नुसतं पाया पडलो आणि जेवण केलं आणि आता रूममध्ये आलो आहे. खूप दिवसभर आम्ही बाहेरच आहे आज, कारण गणपतीमुळं. तर तुम्हाला आमच्या कॉलेजचा गणपती कसा वाटला? ॲक्च्युली मी 3 वर्ष झालं इथल्या गणपतीला नव्हते. मी आज फर्स्ट टाईम इथल्या गणपतीला होते, म्हणजे मी घरी जायचे नेहमी प्रत्येक गणपतीला. सो मी असा विचार केला की लास्ट इयर आहे, सो आपण थांबूया तिथल्या गणपतीला आणि म्हणजे काय इथल्या गणपतीच्या आठवणी राहतील ॲज अ व्हिडिओ म्हणून माझ्यासोबत, सगळ्यांसोबत. सो म्हणून मी थांबले होते यावेळेस, मुद्दामच थांबलेले. सो तुम्हाला आमच्या कॉलेजचा गणपती कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye, good night.